लीला राठोड वय वर्ष चौऱ्याहत्तर वर्ष, सध्या राहणार श्रीपाद नगर सोसायटी, कोंढवा बुद्रुक, पुणे येथून वीस सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी आठ वाजून एकोणचाळीस वाजता राहणार गोकुळ हॉटेल, शांतीनगर, कोंढवा, पुणे. वयानुसार विस्मरण झाल्याने हरवले आहेत. त्यांना शेवटी कात्रज घाटाच्या दिशेने जाताना पाहिले आहे. राठोड आपल्यापैकी कोणाला आढळून आल्यास कृपया संपर्क करा, ही विनंती. ही माहिती पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवाभाऊ पासलकर आणि लीला राठोड यांचे मुलगा, मुलगी, मावस भाऊ यांनी दिली. तसेच नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की माहिती सर्वांनी शेअर करा आणि आम्हाला मदत करा.
पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून निघून गेले आहेत आणि त्याच्या वयोमानानुसार अशा पद्धतीने निघून गेलेले आहेत. त्यांना जास्त समजत नाही. ते कोंढव्यापासून कात्रजपर्यंत चालत आलेले आहेत आणि कात्रजवरनं कात्रज घाटापर्यंत चालत गेलेले आहेत आणि त्यानंतर त्या कॅमेऱ्यामध्ये दिसतात, फुटेजमध्ये दिसतात, सर्वीकडे फुटेजमध्ये दिसत आहेत आणि त्या पुणे शहराकडे आल्या का पुढं सातारा रोडला गेल्यात, त्याच्यामुळं त्यांची माहितीच मिळू शकत नाही. कदाचित जाता जाता कोणी त्यांना लिफ्ट दिली असेल, वयस्कर आजी आहेत, मग त्यांना कोणी गाडीत बसवलं असेल किंवा मग पुढं पब्लिकच्या ठिकाणी नेऊन सोडलं असेल, कुठल्या रिक्षावाले असेल, बसवाल्याने असेल, ज्यांनी कोणी त्यांना सोडलं असेल की त्या तारखेला वीस तारखेला, तर त्यांनी कृपया आमच्या ह्या महाराष्ट्राच्या मिसिंग ग्रुपला किंवा आमच्या खालील जे नंबर दिलेत त्या नंबरवर त्यांनी संपर्क करावा, अशीच मी या विनंती सगळ्या पब्लिकला करतो.
नेमकं काय?
घ्यायचं?
हां, झाले.
माझं नाव यश राठोड आहे. आई ज्या दिवस तिथून गेली तेव्हा त्यांनी एक ब्लू निळा कलरचा स्वेटर घातला होता, एक क्रीम कलरचा गाऊन होता आणि मंकी कॅप घातली होती. ती चालत एकदम एकच रस्ता पकडून ते कात्रज घाटच्या तरफ गेली आणि तिथे सी सी टी व्हीमध्ये दिसते. पण त्याचा पुढे आम्ही जे पण C C T V footage check केला आहे त्यामध्ये ते दिसत नाही आहे घाटाच्या खाली. तर एखादी असं वाटतंय आम्हाला की कोणीतरी त्यांना लिफ्ट दिली असणार तिथून तिथून पुढे. आम्हाला असं एक दोन लोकांनी म्हटलं आहे की त्यांनी खेड शिवापूरमध्ये त्यांना बघितलं आहे एक दोन जागावरती, पण ते सी सी टी व्ही फुटेजवरती वरती काय कन्फर्म होत नाही आहे, कारण की खूप C C C C T V footage बंद आहेत, कुठे कुठे ते लोकेशन बरोबर नाही. तर त्या परिसरात जेवढी पण लोकं आहे आणि पुण्याच्या परिसरामध्ये त्यांनी आम्हा आमच्या आजीला बघितलं असणार कुठे पण, तर प्लीज हे जे नंबर दिला आहे खाली त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करावे. त्यांनी आज चार दिवस झाले हृदयरोगी पण आहेत, त्यांनी एक पण औषध घेतली नाही आहे. तर कुणाला कुणाला आजी दिसली तर प्लीज मला कॉन्टॅक्ट करा.
आई रविवारी रात्री माझ्या भाऊबरोबर कॉफी प्यायला गेली होती. तिथं माझा भाऊ दोन मिनिटासाठी औषध घ्यायला एका जागावर तो उभा होता आणि त्यांनी आईला सांगितलं की इथं दोन मिनिट थांब, मी औषध घेऊन येतो. इतक्यात ते आता आम्हाला माहीत नाही की आईच्या मनात काय आलं की ती आमचे भावाला कुठंतरी शोधत होते की काय झालं, तिच्या मनात काय आलं, ती वयस्कर आहे. तिथून तिने सहज चालायला सुरू केलं आणि चालत चालत ती ती रात्री सहा तास चालली आणि ती कात्रज घाट जिथं सुरू होतं शेवट ती तिथपर्यंत पोचली रात्री दोन वाजता. आम्हाला आम्ही रात्री खूप शोधलो पण आम्हाला आमच्या परिसरात कुठं आई भेटली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आम्ही सगळे फुटेज वगैरे चेक केले तेव्हा आम्हाला एवढी माहिती भेटली की आई जिथं कात्रज घाट सुरू होतं तिथं लास्ट शेवट दिसली होती रात्री दोन वाजता.
मोबाईल नंबर सांगा ना, मोबाईल नंबर मेन्शन करा.
तर आता आम्हाला हे कन्फ्युजन आहे की आई तिथून खाली खेड साताराच्या भागाला गेली आहे, कुणी त्यांना लिफ्ट दिली आहे की परत आई आपल्या पुण्याच्या भागात आली आहे की कुणी ह्या भागाला त्यांनी त्यांना लिफ्ट दिली आहे, हे आम्हाला काही माहीत पडत नाही. आम्ही हे आपले सेवक ह्यांच्याकडं आलो, त्यांची हेल्प घेतली, आम्हाला पोलिसांनी पण लई हेल्प केली. आम्ही सगळे हॉस्पिटल जे पण आश्रम वगैरे ज्या एरियामध्ये आहे सगळीकडे गेलो, पण कुठं कुठं पण आम्हाला आमचे आईचं एक पण काही पण न्यूज भेटले नाही. आता आम्हाला असं वाटतं आज चार दिवस झाले आहे, आम्हाला मला आईची खूप काळजी आहे. आमची आई हाय हार्ट पेशंट आहे, चार दिवस झाले तिने औषध नाही घेतली आहे. आपल्याला कोणाला पण कुठं पण आमची आजी किंवा कोणी असं आजी झोपलेले दिसले, प्लीज आपण ह्या नंबरवर जे ह्या खाली हे जे नंबर आहे आणि जे माझं पण नंबर आहे nine eight six double zero five three six three nine ह्या नंबरवर आम्हाला प्लीज संपर्क करा. आणि पुणेतून सातारापर्यंत आणि पुणेतून मुंबईपर्यंत त्या भागात कुणाला पण आपल्याला जमलं, आपले काय ग्रुप वगैरे असेल, आपल्या एरियात जे रिक्षावाले त्यांचे संघ काय भा भाजीवाले वगैरे त्यांच्यावर हे तुम्ही फोटो टाका, म्हणजे आम्हाला लवकरात लवकर आमची आई भेटणार. खूप खूप धन्यवाद.
जे आम्हाला डाऊट होता की कात्रज घाटमध्ये ती गेली तर रात्री रात्रीचा टाईम होता तर तिकडे काय असेल तर आम्ही प भरपूर काय शोध घेतला पण तिकडं काय आढळलं नाही आहे. तर लोकांना मला हेच सांगायचं की जेवढं जास्त तुम्ही या गोष्टीला शेअर करू शकतात, जेवढ्या जास्त लोकांपर्यंत ही इमेज तुम्ही पाठवू शकतात ते पाठवा. आणि ज्यांनाही लोकलमध्ये लोकल न्यूज भेटली ते दिलेल्या नंबरवर, तीन नंबर आहे टोटल ह्याच्यात, त्या दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा, एवढी विनंती आहे.
ओके. हां. हो काम.